सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, प्रतिबिंब समाजाचे.
लोकसभा निवडणुकीसाठी आता सर्वच राजकीय पक्षामध्ये घडामोडींना वेग आला आहे. त्यानुसार यंदा बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी कनफेडरेशन ऑफ एक्स पॅरामिलट्री फोसॅस वेलफेअर असोसिएशन पवन गवई यांना निवडणुकीसाठी उमेदवारी देण्यास तयार आहे. त्यांनी कोणत्याही पार्टीची उमेदवारी किंवा अपक्ष बुलढाणा लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक लढवावी. महाराष्ट्रातील साठ हजार माजी अर्धसैनिक यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि त्यांना आमच्या संघटनेचा संपूर्ण पाठिंबा आहे. त्याकरिता त्यांना उमेदवारी देण्यात येत आहे. याबाबत शेगाव येथील विश्राम भवनवर एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पवन गवई यांना निवडणूक लढवण्यासाठी पाठिंबा व उमेदवारीसाठी नाव घोषित करण्यात आले. या कार्यक्रमाला मोहनराव secretary, Dilip Shardul vice chairman, Sunil Lone, Janardan Shejwe, Sudhakar Dhodge, Subhash Gajanan, Purushottam Wagh, S S Khandare, A M Bhagat, Subhash Sultane, S Zadokar, Ajay Sawale, Subhash Hadke, Sopan Kukale, Pawan Gavai यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
कनफेडरेशन ऑफ एक्स पॅरामिलट्री एक्स पॅरामिलट्री फोसॅस वेलफेयर असोसिएशन सेक्रेटरी एस मोहन राव. आज सेगांव में जो हमारा ये प्रोग्राम हो रहा है, ये प्रोग्राम इसलिए हो रहा है जब हमारा सी ए पी एफ का जो जवान, सी ए पी एफ का जवान को आज तक गवर्नमेंट से कोई वेलफेयर नहीं मिल रहा है. इसलिए हमारा जो सी ए पी एफ का जवान, जो अर्धसैनिक बल है, वो सैनिक है, तो सभी मिलकर के हमारा जो जवान को हम नेता बनाने के लिए कोशिश कर रहे हैं. वो नेता हम क्यों बने, इसका कारण है क्यों बार बार हम लोग जाकर के निवेदन देते देते थक गया. अभी पचहत्तर साल हो गया, लेकिन हमारा जो बेनिफिट है, कई बेनिफिट मतलब सिर्फ स्वीकार करता है, उसको ऐसे नीचे फेंक देता है. इसलिए हमारा कन्फेडरेशन की तरफ से, हमारा सी ए पी एफ का जो सैनिकों की तरफ से एक उम्मीदवार को खड़ा करने के लिए आज शेवगांव में एक मीटिंग लिया. इसलिए इधर का जो लोग हमारा कन्फेडरेशन का वाइस चेयरमैन और सेक्रेटरी और बाकी जो मेंबर इतना जो पैरामिलिट्री.